नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. पुसेगावमध्ये एक मैदान होणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, हिंद केसरीचं मैदान. अजून तारीख काही डिक्लेअर झालेली नाहीये. नक्कीच आता ते लवकर डिक्लेअर होईल <clears throat> आणि ते मैदान किती तारखेला आहे याची उत्सुकता सगळ्यांच्याच पणाला लागलेली आहे. कारण हे एक महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं मैदान आहे, जिथं मानाचं मैदान, एक नंबरचं मानाचं मैदान असं म्हटलं जातं या पुसेगाव हिंद केसरी मैदानाला. एक हजार गाड्या पळल्या मागच्या वर्षी आणि इथे कोणत्याच बैलगाडी मालकावरती अन्याय होत नाही, कोणत्याच बैलगाडी मालकावरती. असं हे एक मानाचं आगळं वेगळं मैदान, ज्याला हिंद केसरीचा मान आहे, असं हे पुसेगावकर पुसेगावकरांचं मैदान पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये होत आहे. आपण बोलतोय आपल्या एका नवीन विषयावरती बोलूया आज. आपले स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर, कारण <clears throat> यांनी मागच्या वर्षी सांगितलेलं की त्यांचं जे यूट्यूबमधून जे काही पेमेंट येणार आहे त्या पेमेंटमधून ते जे बैलगाडा प्रेमी आहेत पुसेगावमध्ये येणारे त्यांच्यासाठी ते जेवणाची व्यवस्था करणार होते, म्हणजे महाप्रसादाचं नियोजन करणार होते. पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. कारण तिथले जे स्थानिक जे लोक होते, स्थानिक लोक म्हणजे जे व्यापारी होते, त्यांच्यासाठी सरांनी ते विचार केला. कारण त्यांचं पोट जे आहे ते त्यांच्यावरच, त्यांचे छोटे मोठे व्यवसाय त्यांच्यावर चालणार होते ना, त्याच्यामुळे सरांनी विचार केला की जाऊ द्या. पण ते सर म्हटले की पुढच्या वर्षी आपण नक्कीच करू ते महाप्रसादाचं नियोजन. पण ते आता ते पॉसिबल नाहीये, कारण सर या जगात नाही आहेत. ते म्हणतात ना, जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला, असेच आपले लाडके रणजीत निंबाळकर सर हे सगळ्यांचे लाडके होते. ते देवाघरी गेले. खूप त्यांच्या बाबतीत खूप वाईट घटना घडली. ही घटना नको घडायला होती, पण असो. आणि ते पुसेगावमध्ये एक कोणाची तरी गाडी होती, रणजीत सर तिथे उभे होते, म्हणजे आम्ही तिथेच उभे होतो. बैलगाडा म्हणजे मैदान चालू होतं, आम्ही बघत होतो, रणजीत सरांच्या शेजारीच आम्ही उभे होतो. आणि एक बैलगाडी येऊन एका स्टॉलवरती धडकते, तिथं रणजीत सर होते की ते एवढे दिलदार व्यक्तिमत्व की तुम्हाला, कारण त्यांचं नुकसान झालेलं होतं.
आपल्या रणजित सरांनी लगेच त्यांना इन हँड कॅश दिली पाच हजार रुपये. असं कोण नाही कोणासाठी करू शकत, पण त्यांनी त्या गरिबांना मदत केली. खरंच ते खूप चांगले होते. त्यांचं स्वप्न ते म्हटलेले पुढच्या वर्षी नक्कीच आपण पूर्ण करू, पण ते नाही आता ते जगात नसल्यामुळे आता ते स्वप्न स्वप्नच राहिले सरांचं. ते अगोदर एक स्वप्न होतं सरांचं की बकासूरला हरवायचं होतं त्यांना, त्यांनी ते हरवलं त्यांच्या सर्जा बैलाने, हे करून दाखवलं, त्यांचं ते स्वप्न पूर्ण केलं. त्यांचं तेवढंच स्वप्न एकच राहिलेलं की त्यांना पुसेगावमध्ये महाप्रसादाचं नियोजन करायचं होतं. असो, तर ती शेवटी देवाची इच्छा होती, ते सर आपल्यात नाही आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.